नमस्कार, चला तर मग आज आपण मुगव्याधेश्वर मंदिर बघणार आहे. आपण nandur madhyameshwar या ठिकाणी हे मंदिर आहे. या ठिकाणी श्री रामांनी मारीच नावाच्या राक्षसाचा वध केला होता, जो की सोनेरी हरणाचे रूप घेऊन आला होता. सीताच्या हरणाला मारीच हाच कारणीभूत होता, त्याचाच वध इथे झालेला आहे. त्याच ठिकाणी हे मुगव्याधेश्वर हे महादेवाचे मंदिर आहे. त्याच्या बाजूलाच nandur madhyameshwar हे धरण आहे. चला तर मंदिराच्या ठिकाणी आलो आहे आपण आता. समोरच मुगव्याधेश्वर हे मंदिर दिसेल आपल्याला. या तुळशीच्या मागे सरळ जर बघितलं तर nandur madhyameshwar धरण दिसेल आपल्याला. अतिशय प्राचीन मंदिर आहे, बघूया आपण आता. चला तर आता मंदिराच्या परिसरात आपण प्रवेश केला आहे. हे समोरच मंदिर दिसेल, प्राचीन मंदिर आहे एकदम. रामायण काळातील या ठिकाणी इतिहास लाभलेला आहे. चला तर बाजूचे मंदिर बघू आपण. श्री शनीश्वर मंदिर आहे. त्याच बाजूला श्री गणेश मंदिर आहे. संपूर्ण बांधकाम हे दगडामध्ये दिसेल आपल्याला. चला तर मंदिराच्या बाहेर निघूया. शेजारीचे एक छोटंसं मंदिर दिसेल आपल्याला हे. या मंदिरामध्ये अनेक देवी देवतांचे फोटो आहे.
मंदिरावर छान असं नक्षीकाम केलेलं आहे. हे मृगव्याधेश्वर मंदिर नाशिकपासून पन्नास किलोमीटर इतका अंतरावर आहे, तर निफाडपासून अकरा किलोमीटर अंतरावर आहे, तर शिर्डीपासून छप्पन किलोमीटर अंतरावर आहे आणि येवल्यापासून हे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक प्राचीन मंदिर, हेमाडपंत काळातील पण मंदिर बघायला भेटतील आपल्याला. nandur madhyameshwar हे गाव गोदावरी नदीच्या तीरावर गाव वसले आहे. इथेच गोदावरी व कादवा नदीच्या संगमावर बंधारा बांधण्यात आला आहे. येथील पक्षी अभयारण्य प्रमाणेच मुगवेदेश्वर, गंगा मधमेश्वर, बाणेश्वर या पुरातन मंदिरांमुळे तसेच ऐतिहासिक व पौराणिक महात्मांमुळे नांदूरची ओळख सर्वदूर आहे. गोदावरीच्या तीरावर असणाऱ्या मुगव्याधेश्वर मंदिराविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की प्रभू श्री रामचंद्र, माता सीता व बंधू लक्ष्मण यांच्या समवेत वनवासात असताना दंडकारण्यात panchavati मध्ये वास्तव्य करून होते. या दरम्यान माता सीतेचे हरण करण्याच्या उद्दिष्टाने रावणाने त्यांचा मामा मारीच याला कांचनमुगाचे रूप धारण करून panchavati त पाठवले. त्या मायावी सोनेरी हरणीचे शरीर पाहताच माता सीतेला त्याची कातडी कंचुकीसाठी वापरण्याची इच्छा झाली. माता सीतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून प्रभू रामचंद्र त्या सोनेरी हरणीचे शिकार करण्यासाठी निघाले. कांचनमुग म्हणजे सोनेरी हरण मायावी असल्यामुळे ते प्रभू श्रीरामाला हुलकावणी देत nandur madhyameshwar या ठिकाणी आले. तो मायावी मूग टप्प्यात येताच रामाने निर्वाणीचा बाण मारला आणि मुगाच्या पायाचे खुरे तुटल्या गेली. याचीच आठवण म्हणून या ठिकाणी मुगव्याधेश्वर महादेवाची स्थापना करण्यात आली. आजही या ठिकाणी खूर तुटलेले मूग समाधिष्ट आहे. ज्या ठिकाणाहून रामाने बाण मारला त्या ठिकाणी बाणेश्वर मंदिराची स्थापना करण्यात आली.
मृगव्याधेश्वर मंदिराच्या भोवती प्रशस्त आवारात असून मंदिराच्या परिसरात काही लहान मंदिरे व गोसावी समाजाच्या समाधी पाहायला मिळतात. ह्या मंदिरांच्या भिंतींवर छोटे छोटे नक्षीकाम केलेले आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून नंदी मंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची रचना दिसून येते. मंदिरावरील शिल्पे चांगल्या स्थितीत आहे. मृगव्याधेश्वर मंदिरावर हरणाचे शिल्प पण आहे. मंदिराचा मूळ बाज तसाच ठेवून काही वर्षांपूर्वी ग्रामस्थांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे नक्षी बघा मंदिराच्या याच्यावर दगडांवर कोरलेली आहे. एकदम छान अशी नक्षी आहे. वरपर्यंत बघा. डोरला समोरच गणपतीची कोरलेली मूर्ती दिसेल आपल्याला. ही नक्षी बघा भिंतींवरील, एकदम छान अशी नक्षी दगडांमध्ये कोरलेली आहे. हे समोरच महादेवाची पिंड दिसेल आपल्याला. दुसऱ्या गेट मंदिरामध्ये प्रवेश करतो. या ठिकाणी दगडांवरती कोरलेले काही छायाचित्र आहे. आता दुसऱ्या गेटमधून मंदिरात आल्यानंतर बघा कसं दिसतंय मंदिर आजूबाजूला. इथे महादेवाची पिंड आहे. अनेक जण लांब लांबून दर्शनाला येतात इथं. काय लिहिलेलं आहे बघू आपण. श्रीरामाच्या वन मार्गातील अनेक तीर्थाची पवित्र समवित श्रीराम विद्यांचे पूजन दर्शन विश्वाच्या समस्त तीर्थाचे पुण्यप्रदान शास्त्रांनी मान्य केले आहे.
चला तर दर्शन झालं, आता बाहेर जाऊया आपण. मंदिराच्या समोर नंदीचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील बाजू बघू. ओ इथे नक्षीकाम आहे, ते पण बघू. चला तर मंदिराचे चारही बाजू बघू आपण. हे मंदिरापासून नांदूर मधमेश्वर धरण आहे समोर त्या साईडला. चला तर मंदिराच्या थोडंसं आजूबाजूला बघू आणि नांदूर मधमेश्वर हे धरण बघायला जाऊ आपण. बघा समोरच इंद्रधनुष्य बघा, सुंदर असा इंद्रधनुष्य पडलेला आहे इथं आणि बाजूला धरण बघू शकतात. थोडा संध्याकाळचा टाइम झाला आता, संध्याकाळचे सहा वाजले. हा इंद्रधनुष्य बघा. समोर दोन पोलीस बसलेले आहे. धरणावर कोणाला जाऊन देत नाही सुरक्षाच्या कारणास्तव. धरणाच्या आजूबाजूला बघा किती पाणी आहे. आज या धरणाच्या तीन गेटमधून पाणी सोडलेलं आहे. हे मंदिर आहे मधमेश्वर.
दोन्ही साईडला पाणी आहे, एकूण आणि त्या गेटने पण पाणी सोडलेलं आहे. बाबा नदीच्या त्या साईडला गेले, शेळ्या वगैरे चारून आले. आता या धरणाचं पाणी दोन्ही साईडनी पडतं, एक त्या साईडने आणि एक ह्या साईडने. हे पाण्याचा स्पीड बघा धरणाच्या ठिकाणी. येथील गावातले जे लोक आहे ते नदीच्या त्या साईडला जातात शेळ्या मेंढ्या चारायला. या तीन गेटमधून पाणी सोडलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण धरण दाखवतो मी तुम्हाला. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.